तर नमस्कार मंडळी, राम राम. Anita Ramdas comedy YouTube channel खूप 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 नमस्कार मंडळी, Anita Ramdas comedy या युट्यूब चॅनल मध्ये तुमचं सगळ्यांचं खूप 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 सारं स्वागत आहे. आणि किती आजारी असलं तरी मला आहे ना व्हिडिओ बनवायचे, मला मी लई जोशमध्ये असते ह्या बघा. आणि मी तुम्हाला सांगते, भांडे घासायचा शॉर्टकट आहे ना, थोडं कॅमेरामॅन पुढं या, थोडं कॅमेरामॅन थोडं पुढे या आणि क्लिअर दिसलं पाहिजे, आमचं थोडं क्लिअर दिसलं पाहिजे. ए, अरे काय हे बघ, हे बघा, हे यायचे रिकाम तिकडे काम. अरे काय करायला लागलं पोरगं? चटक बसती. तर कॅमेरामॅन इकडे या. तर हे बघा, जाऊ दे, ते काही का करीना, त्याला चटके लागले ना, मी नंतर त्याचे चटके काढते. तर मी तुम्हाला कॅमेरामॅन म्हणते, हा मंडळी तुम्हाला मी सांगते, भांडे घासायचं जर तुम्हाला हे भांड्या भुरल्या जर घासायचा कटाळा आला, लय मोठं पाणी लागतंय, तर शॉर्टकट कसं करायचं माहिती का तुम्हाला सांगते. हे आहे ना, आता ही बघा, मी हे घेतलं या, असा एक माणूस पुसायला ठेवायचा बरं का. तो कॅमेरामॅन हे दिसतोय का, त्यांचं तोंड हागायला गेलंय जसं बघा. तर हे बघा, हो का मंडळी, हे आहे ना, हे फक्त असं करायचं बरं का, असं थोडंसं साबण लावून घ्यायची. मी नंतर नकली नाही ओरिजिनल एकदम. हे बघा असं करायचं आणि एकदम ओके मध्ये हा. खरंच शॉर्टकट आहे, लय शॉर्टकट आहे सांगते तुम्हाला. आणि मी दिवसभर भांडेच घासते, दिवसभर भांडे घासून घासून कंटाळा आला, पण एवढं मला घासायचं, एवढं साफ करायचं, ह्याच्यात सामान आहे. खास करून इकडे कॅमेरामॅन आम्ही दाखवा, आम्हाला दाखवा, आमचं थोबाड, आमचं थोबाड बोलते ना. तर खास करून तुम्हाला भरणे घासायचा कंटाळा आला आणि त्याच्यात सामान आहे आणि वतायला जागा नाहीये, तर एकदम सोपी आणि सरळ सरळ आयडिया आहे काम होती. तर मी तुम्हाला सांगते, सरळ सरळ आयडिया आहे. एक थोडंसं टपात पाणी घ्यायचं, खाली एखादी गोणी हातरायची, सगळ्या भरण्याजवळ घ्यायच्या आणि मग असं घासायचं. थांबा तुम्हाला दाखवते मी, तुझ्या नंतर बघते. तुम्हाला आज नको नको केलं, एक तर तब्येत माझी बाई बरी नाही. हा बघा, हा का झालं का घासून? हा का काही पाणी नाही उडलं, काही नाही, सगळे. हो का, मी तुमच्या समोर या. आणि आता असं करायचं. मग हे बघा, हे झालं का चकाचक? हे बघा, अरे याला कुत्रीच्या ऐकतच मारणार आहे. हे बघा, हे झालं बघा, झालं ना चकाचक. आणि असं समोर माणूस पुसायला ठेवायचा, गेले पुसून लगेच पुसायला लावायचं. हे असं असं घासून काढायचं आणि का लगेच शॉर्टकट, लगेच शॉर्टकट आहे. तुम्हाला काय सांगू, या लय झालं 10 ते 15 मिनिटात तुमचं सगळं काम. वतावती नको आणि जोडाजोडी नको आणि त्रास बी नको. आणि हे बघा, हे पुसून घ्यायला लावायचं लगेच. इकडं माणूस साईडला पुसायला ठेवायचं. ही बघा आता, ही बघा बरणी किती घाण आहे. कॅमेरामॅन हलू नका, हा कॅमेरामॅन हलू नका.
हम्म हम्म.
आता ही जास्त घाण आहे ना, याला घाल का कमरातला कुठे
मी पण काम करते.
तर ही जास्त घाण आहे, तर मी याला ताराची घासणी घेते आणि बघा एकदम ओके मध्ये घासून घेते.
गप.
मी तुम्हाला फक्त थांब.
होय मम्मी. पप्पा व्हिडिओ बघन, मी असंच मोबाईल व्हिडिओ चालू म्हणून बघतोय.
राहू दे, राहू दे.
नाही तर हा.
बघू दे ना, कळू दे तुमचं जिता तुमचे कांदा पप्पाला कळू दे ना. तर हे बघा, फक्त थोडस झाकण घट्ट करायचं, कारण पाणी आतमध्ये जाऊ नये म्हणून. आणि ओके मध्ये सगळं असं घासून घ्यायचं. शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, स्किप करू नका, कारण की अनिताची कॉमेडी म्हणल्यावर म्हणजे अनिताची काही येडे चाळे असते तर. आणि मी दिवसभर कामच करते आज. तुम्ही बघितले बरणी किती घाण होती, खरखर आवाज येत असेल व्हिडिओमध्ये. मी बोलत नाही, अगोदर घासून घेते. हे बघा. यार,
अरे हो ना माग.
ए, तू तिथे बस ना, मग बोलते ना मग बस ना.
हे बघा, एकदम चकाचक झालंय हा. काय सांगू तुम्हाला, हे बघा झालं ना चकाचक ओके मध्ये. पाणी घासलं, उभा राहिले नाही, बसून बसल्या बसल्या ओके मध्ये चकाचक झालंय. हे रे पुसून. ए काही काय करतो, तुला जमत असतं काय? हा, मला जमलं म्हणून तुला बी जमत असतं? खाली डाग करशील. चला तर मग अशाच टिप्ससाठी, वेगवेगळ्या टिप्ससाठी Anita Ramdas comedy यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण की बायाला खूप कंटाळा येत असतो आणि सामान वगैरे ओतून ठेवायचं, कसं घासायचं, काय करायचं, एवढं भरण्यातलं सामान आपलं काय काय असतं. फक्त तुम्हाला तुम्ही प्लॅस्टिक लावू शकता आतून, नंतर झाकण घट्ट करू शकता, मग घासू शकता. चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.